वीरगाव गटांच्या माजी जिल्हा परिषद सदस्या साधना गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त तन्मयी फिजिओथेरपी विद्यालयाच्या वतीने आरोग्य शिबिरासह रक्तदान शिबिर व फिजिओथेरपीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्या साधना गवळी होत्या, तर शिबिराचे उद्घाटन डॉक्टर किरण आहिरे यांनी केले. संस्थेच्या वतीने दरवर्षी या शिबिराचे आयोजन केले जाते. यंदाच्या आरोग्य शिबिरात फिजिओथेरपीचा समावेश करण्यात आला होता. ग्रामीण भागातील जनतेला वैद्यकीय सुविधा उपलब्ध होत नाहीत, या हेतूने तन्मयी फिजिओथेरपी विद्यालयाच्या वतीने आयोजन केले होते. यावेळी फिजिओथेरपीच्या माध्यमातून सांधेदुखी, मणक्यांचा आजार, अर्धांगवायू, मांसपेशी या आजारांवर हजारो रुग्णांनी लाभ घेतला. 400 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तर 250 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तर साधना गवळी यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. गुरुवारी झालेल्या मोफत आरोग्य शिबिराने अनेकांना दिलासा मिळाला. यावेळी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, वसंतराव गवळी, भाक्षी ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन वनीस, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर DL Ahire, सामाजिक कार्यकर्ते योगेश सूर्यवंशी, सरपंच मधुकर चौधरी, सुखराम पवार, रोहित निकम, तुषार गाडेकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. तर doctor Yash Gawali, doctor Alhaj Mansuri, doctor Vicky Maru, doctor Divya Shukla, doctor Rajani Yadav, doctor Digvijay Suryavanshi आदी डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणीसाठी सहकार्य केले व संस्थेचे सचिव राजेंद्र गांगुर्डे यांनी आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.